त्रिभुवनी भुवनी पाहता तुझ ऐसे नाही, चारी श्रमलो परंतु न बोलवे काही. साही विवाद करता पडलो प्रवाही, तेथून भक्ता लागी पावस लवलाही. जय देवी जय देवी जय महिषासुरमथिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीविनी. जय देवी जय देवी. चला, छान सगळ्या जणींनी तयारी करून आलेले आहेत. दिवा लावायचा आत्ता? हां, आत्ता दिवे लाव. बरं, आता लावलेत त्यांनी राहू देत.
परमपूज्य डॉक्टर सच्चिदानंद परब्रह्म परमपूज्य डॉक्टर अष्टदेवता, स्थानदेवता, ग्रामदेवता, वास्तुदेवता, भगवान श्रीकृष्ण आणि इथं जमलेला प्रत्येकाची कुलदेवता दुर्गादेवीच्या चरणी नमस्कार करून प्रार्थना करूया की तिला अपेक्षित असं भावपूर्ण आणि परिपूर्ण kunkumarchan आपल्या सर्वांच्याकडून करून घेऊ दे, अशी तिच्या पावनचरणी कळकळीची प्रार्थना आहे. तर सगळ्यांनी ना पान सुपारी आहे ना, सुपारीला पाणी लावून घ्या पटपट.
आणलंय.
पान नसेल तर नुसतं सुपारीला तर खाली तांदूळ ठेवा जराशे आणि पाणी लावा.
तांदूळ ठेवू का?
हा, तांदूळ ठेवा छान.
सुपारी ठेवू याच्यात, पान सुपारी दोन्ही ठेवू?
नाही, सुपारी नाही. तर ज्यांच्याकडं पान नाही आहे त्यांना सांगितलं खाली अक्षता घाला म्हणून.
हां, ठीक आहे. मग माझ्याकडे पान सुपारी आहे, मी ठेवू?
आहे, मग काय प्रॉब्लेम नाही. ज्यांच्याकडं पान नाही आहे ना, पान नाही आहे खाऊचं, नुसती सुपारी आहे, त्यांना सांगितलं की अक्षता खाली घालून त्याच्यावर सुपारी ठेवा.
ज्यांच्याकडे
खाऊचं पान आहे त्यांना नाही लागणार. नाही, असे नाही, उपलब्ध नसतील तर राहू दे. लाल फुलं उपलब्ध असेल तर घाला.
आहे. अक्षता घालायच्या गणपतीला. गुळ खोबरं आणलेलं आहे.
चालतं काही चालतं.
गुळ खोबरं आणलेलं आहे.
आणि कोणाकडे जास्त असते पूजन करतोय. आता हे पान सुपारी केलं ना, हे पहिलं महागणपती पूजन केलेलं आहे. आता श्री गणेशाला प्रार्थना करतो. हे श्री गणेशा, बुद्धीच्या देवता, विघ्नाचे हरण करून, सर्व कार्य सिद्धीस नेणाऱ्या,
बुद्धीच्या देवता, विघ्नाचे हरण करून, सर्व कार्य सिद्धीस नेणाऱ्या
या नवरात्रीच्या पवित्र काळात,
या नवरात्रीच्या पवित्र काळात
कुंकुमार्चनची सेवा
कुंकुमार्चनची सेवा
तुम्ही आम्हाला प्राप्त करून दिली,
तुम्ही आम्हाला प्राप्त करून दिली, त्याबद्दल आम्ही सर्वजण आपल्या पावनचरणी
त्याबद्दल आम्ही सर्वजण आपल्या पावनचरणी अनंत कोटी कृतज्ञ आहोत.
अनंत कोटी कृतज्ञ आहोत. सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
मी जाईन तिथून. बर.
हे घ्या हातात तांदूळ.
सगळ्यांच्या ह्याच्यात देऊ, ओटीत देऊ?
नाही, मंत्र म्हटल्यावर ताई, मंत्र म्हटल्यावर. आता आपण अन्नपूर्णा मातेकडे भिक्षा मागणार आहोत. तर ताई तुम्हाला ओट्यात तांदूळ घालतील. या पदराच्या टोकामध्ये तांदूळ घ्यायचे आहेत आणि ते बांधून ठेवायचे आहेत. सगळ्यात शेवटी मी तुम्हाला घालते. आणि पदराच्या टोक्यात घट्ट गाठ बांधायची आहे. जोपर्यंत Kunkumarchan होणार नाही आहे पूर्ण, तोपर्यंत ती गाठ सुटायला नाही पाहिजे. आलं लक्षात सगळ्यांच्या? ठीक आहे, चालेल. आता मी मंत्र म्हटल्यावर द्यायचं आहे. आता अन्नपूर्णा सगळ्यांनी डोळे झाकूया आणि अन्नपूर्णा मातेकडं भिक्षा मागूया. अन्नपूर्णा सदा पूर्णे शंकरे प्राणवल्लभे ज्ञानवैराग्य सिद्धार्थ भिक्षा देईज पार्वती. आता सगळ्यांनी ओट्यामध्ये घाला.
ओट्यात घ्यायचे तुम्ही बाजूला.
हा नाही का, हा त्याच्यात पदराच्या टोकामध्ये, ओट्यात नाही घ्यायचे.
पदराच्या टोकात घ्यायचे. हा, पदराच्या टोक्यात.
मी त्या तांदळाचं
बंद करा, परत नंतर चालू करा. ही अन्नपूर्णा मातेची भिक्षा. थांबा, नीट घेते. घ्या, ह्याच्यात घाला घाला.
श्री महालक्ष्मी देवे नमः, श्री तुळजाभवानी देवे नमः, श्री रेणुका माताय नमः, श्री सप्तशृंगी माताय नमः.
गाठ बांधून ठेवायची आहे.
फक्त स्वतःला हळदी लावायचं, इतर कोणालाही लावू नका. आता देवीला प्रार्थना करूया. हे आई दुर्गा, या सेवेतून आम्हा सर्वांच्या सौभाग्याची वृद्धी होऊन आमच्यातील अनिष्ट शक्तींचा नाश होऊ दे.
करून घे. या सेवेतून आम्हा सर्वांच्या सौभाग्याची वृद्धी होऊन आमच्यातील अनिष्ट शक्तींचा नाश होऊ दे.
अशी तुझ्या चरणी प्रार्थना आहे.
अशी तुझ्या चरणी प्रार्थना आहे.
आपल्या हृदयात साठवूया. ठीक आहे.
हे आई दुर्गा देवी, आज कुंकुमार्चनच्या निमित्ताने आम्ही सूक्ष्मातून तुझे दर्शन घेत आहोत. तुझ्या शरीराच्या लाल फिकट रंगामुळे मारक तत्वाची व भावाची आम्हाला अनुभूती येते. हे आई, तुझ्या उजव्या चार हातात वरून खाली अनुक्रमे त्रिशूळ, खंडक, पाश, गदा, डाव्या हातात वरून खाली सुदर्शन चक्र, ढाल, धनुष्य, बाण आणि अंकुश आहे. त्यातून आम्हाला चैतन्य व शक्ती प्रदान होत आहे. हे आई, तुझ्या मोकळ्या सोडलेल्या केसातून आम्हाला चैतन्याचा व तेजतत्वाचा साधकाला लाभ होत आहे. हे आई, तुझ्या डोक्यापासून पायापर्यंत घातलेल्या अलंकारातून तेजाची व आनंदाची अनुभूती येत आहे. असे हे तुझे मनोहर रूप डोळ्यासाठून आज आम्ही kunkumarchan करणार आहोत. सगळ्यांनी डोळे उघडे.
शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नारायणी नमोस्तुते. नारायणी नमोस्तुते. शिवाय सततै नमः.
नमो प्रकृति भद्राय नियता प्रणता स्वाहा. या देवी
सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः.
या देवी सर्वभूतेषु विष्णुमायेति शब्दिता
नमस्तस्यै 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 नमो नमः.
या देवी सर्वभूतेषु निद्रारूपेण संस्थिता
नमस्तस्यै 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 नमो नमः.
या देवी सर्वेषु शूतारूपेण संस्थिता
नमस्तस्यै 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 नमो नमः.
सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता
नमस्तस्यै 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 नमो नमः.
या देवी सर्वभूतेषु कृष्णारूपेण संस्थिता
नमस्तस्यै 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 नमो नमः.
या देवी सर्वभूतेषु
लज्जारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः.
या देवी सर्वभूतेषु रूपेण संस्थिता
नमस्तस्यै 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 नमो नमः.
आपण दुर्गा देवे नमः म्हणणार. दुर्गा देवे नमः म्हटलं की देवीच्या चरणापासून सुरू करायचं आहे कुंकू व्हायला. ह्या तीन बोटामध्ये, ह्या दोन बोटाचा वापर करायचा नाही, ह्या दोन बोटाचा वापर करायचा नाही. ह्या तीन बोटांनी जेवढं कुंकू घेता येईल तेवढं घ्यायचं आहे आणि आईच्या चरणावर व्हायचं आहे. या समोरच्या ताईंचं कुंकू संपलं ह्याच्यातलं की आपण थांबणार आहोत. हां, आलं लक्षात सगळ्यांच्या? त्यामुळं सगळ्यांनी, मी जप नुसती एकटी नाही करणार आहे, तुम्ही पण करायचं आहे. नामजप करत करत वाहूया. इकडे तिकडे शेजारी नको बघायला, कोणाचं कुंकू संपलं का, कोणी कसं वाहतं नको. प्रत्यक्ष देवी माता आपल्या समोर बसलेली आहे आणि तुलातून येऊन समोर बसलेली आहे ती, आणि तिच्या चरणावरती आपण कुंकू वाहणार आहोत. मग आपलं लक्ष असणार का इकडं तिकडं? नाही ना. मग असा भाव ठेवूया आणि करूया. ठीक आहे.
नमः. श्री दुर्गा देव्यै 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 श्री दुर्गा देव्यै नमः. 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 श्री दुर्गा देव्यै नमः.
आता फळ आणलं असेल तर त्याचा नैवेद्य दाखवून द्या.
कुणाकडे नाहीये तर देऊ काय फळ? हा, देऊ.
नैवेद्य पाणी पार्सल करतील ते पाणी पुढे मागं द्या.
हो.
ज्यांच्याकडे फळ नाहीये ते
हे घ्या पाणी, कुणाला पाहिजे?
पाणी कोणाला नाही, एकमेकांना मागं द्या. एक
साड्याला लागत नाही.
देवीचं वगैरे सगळं घे.
बरं, कुणाला देऊ? हा, आणले. आणते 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 आणते.
आमचं कमळ चालू झालं. कमळ लागलं. दिवा उगवला.
हम्म.
कमळात दिवा हे लागलं, लाईट.
लाईट लागलाय हो कमळात.
ते पूजा करतात.
छान छान छान, वा वा वा.
लावलेल्या अगरबत्ती.
थांबा, माझी अजून द्यायची. लावून ठेवा तिकडे.
आरती करणार आहोत. एकाच एकाच असेल तर घ्या.
आणि कुणाला पाहिजे?
छान छान छान.
चला सुरू करूया.
हां, आरती आरती
आरती करूया सगळ्यांनी.
आरती आरती.
घंटी कुणी वाजवायची नाही, देव बसले.
हां, घंटा वाजवायची नाहीये, घंटा बाजूला काढून ठेवा. घंटा घरात पण वाजवायची नाही आत्ता.
घंटी वाजवायची नसते, देव बसलेत आता.
ठीक आहे. हां, ओके.
सुख करता दुःख हरता.
कंठी झळके माळ मुक्ता फळाची. पडलो आता संकट निवारी. सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. त्रिभुवनी पाहता तुझैसे नाही. चारी श्रमलो परंतु न बोलवे काही. साई विवाद करता पडलो प्रवाही. तेथून भक्ता लागी पावस लवलाही. देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक. जय देवी जय देवी. सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण कृष्ण.
आई रेणुका माता, आई सप्तशृंगी माता.
जय. जय.
ते तांदूळ बांधलेले आहेत ते काढून साईडला ठेवा ताटामध्ये.
हां.
आणि मग मी सांगते.
हा, पदराचे सोडले ते.
पदरातले सोडले ना.
हा, सोडले सोडले.
आता हे पदराचं टोक असं बनवा सगळ्यांनी. हे बघा, असं असं टोक बनायला पाहिजे, असं टोक बनायला पाहिजे असं.
असं सुरळीसारखं.
हा, असं असं आपल्याला, हा बरोबर, असं आपल्याला घेता यायला पाहिजे. हा बरोबर बरोबर.
असं हे बरोबर झालं.
हा
असं सुरळी असं, हा, त्याच्यात असं घेता यावं, असं खोलगट व्हायला पाहिजे.
हा, खोलकट खोलकट.
खोल असं, हा, चमच्यासारखं व्हायला पाहिजे, चमचा व्हायला पाहिजे तो.
हा बरोबर बरोबर. चमचा चमचा कसा करतो ना तसं करा सगळ्यांनी. असं असं
पदराचा चमचा तुम्ही केला काय? पदराचा चमचा तुम्ही केला काय? हां, पदराचा चमचा बरोबर झाला. झाला का पदराचा चमचा? हां, बघू. हां, झाला बघा. जमला काय? लाईट गेलेले आहेत, पाऊस आलेला आहे, सगळे पंचमहाभूत नॅचरल नॅचरल पूजा चालू आहे.
सगळ्यांनी केलं पत्राचं टोक.
मस्त मस्त लाईट आलेले आहेत. <laughs> लाईट आलेले आहेत. चला मस्त.
आता माईक मिळतोय
आता लाईट आलाय, थांबा जरा. आता तुम्हाला सगळ्यांना छान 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 घेते, थांबा. सगळ्या इकडं तिकडं दिसता की नाही बघा.
या सगळ्यांनी सगळ्यांनी म्हणायची आहे प्रार्थना.
हा.
हे दुर्गा माता,
हे दुर्गा माता,
हे महालक्ष्मी माता,
हे महालक्ष्मी माता,
हे रेणुका माता, हे भवानी माता, हे सप्तशृंगी माता,
हे रेणुका माता, हे भवानी माता, हे सप्तशृंगी माता,
तुमच्या चरणावर वाहिलेलं
तुमच्या चरणावर वाहिलेलं थोडंसं कुंकू आम्हाला सुद्धा द्या, अशी आपल्या चरणी प्रार्थना आहे.
थोडंसं कुंकू आम्हाला सुद्धा द्या, अशी प्रार्थना आहे. त्या पत्राच्या टोकाने 3 वेळा कुंकू घ्यायचं आहे.
तिथलं उचलायचं.
ऐका, 3 वेळा घ्यायचं आहे, एकाच हाताने घ्यायचं आहे, दुसऱ्या हाताचा स्पर्श नाही.
हम्म.
3 म्हणजे असं नाही, मी आता एका ठिकाणी खूप ठिकाणी जाते, परवा एका ठिकाणी बायकाने असं केलं, 1 2 3 असं.
हम्म. हम्म.
पहिलं घ्यायचं, डबीत घालायचं, दुसऱ्यांदा घ्यायचं, डबीत घालायचं, तिसऱ्यांदा घ्यायचं, आणि जेवढं जास्त घेता येईल तेवढं घ्यायचा प्रयत्न करा.
व्यवस्थित. हां हां हां.
ठीक आहे, चालेल.
त्या
समज की सुन लियो काही.
डबीत घालायचं ना? हां, म्हणजे हे टोक चांगलं असलेलं ज्यांचं असणार त्यांचं जास्त येणार बघा. हे ते बघा, त्यांनी चमचाने डावच केलाय, त्यांनी डावच केलाय. हाताने करायचंय. उभं उभं करा, उभं करा, उभं करा, कारण बाकी सगळे उभे आहेत ना. 3 वेळा घालायचं काय
हो, 3 वेळा घालायचं, डबीत घाला, डबीत डबीत घाला.
या डब्बीत? लाल बटन दाबा.
हा, दाबले, चालू आहे, करा.
2 मिनिट, 2 मिनिट.
3 वेळाच घ्यायचंय, 4 वेळा नाही, 3 वेळाच घ्यायचंय, चौथ्या वेळा नाही घ्यायचंय.
हां, 3 वेळा घेतलं.
घेतलं ना सगळ्यांनी, झालं ना घेऊन?
घेतलं.
हां, आता मी सांगते ऐकून घ्या. जे तांदूळ पदराच्या टोक्यामध्ये बांधलेले होते ते तांदूळ आईसाहेबांच्याकडून आपण भिक्षा मागून घेतलेले आहेत. तुम्ही बघितलं मगाशी ते आपण भिक्षा मागितली आईसाहेबांच्याकडं, तर त्या अन्नपूर्णाकडून भिक्षा मागितलेले तांदूळ आहेत ते आपल्या तांदळामध्ये मिक्स करायचे. जर तांदळाचा घरी गेल्यावर तांदळाच्या साठ्यामध्ये मिक्स करायचे ते तांदूळ.
घरी गेल्यावर.
दुसरं म्हणजे आता पदराच्या टोकाने जे आईसाहेबांच्याकडून कुंकू मागून घेतलं ते कुंकू फक्त आपण देवाला लावू शकतो. आलं का लक्षात? देवाला लावू शकतो. जे डबे शिल्लक आहेत ते पण देवाला लावू शकतो. फक्त आता देवीच्या फोटोवर जे शिल्लक आहे ना ते मात्र देवाला लावायचं नाही आहे. ते काय करायचं आहे, वर्षभर आपल्या घरी कोणी येतं जातं त्यांना लावू शकतो, आपण स्वतःला लावून घेऊ शकतो, आपल्या मुली असतील तर त्यांना थोडं देऊ शकतो, आपल्या बहिणी असतील तर त्यांना देऊ शकतो. असं सगळ्यांना ते कुंकू आपण देऊ शकतो, कारण देवीवर Kunkumarchan केलेलं कुंकू आहे. आलं लक्षात सगळ्यांच्या? ठीक आहे, चालेल. आता आपल्या शेजारी कोण बसलंय त्याला फक्त कुंकू लावा, उठायचं नाहीये.
हे डबीतलं कुंकू आम्ही काय करायचं?
हे देवाला वाहू शकता.
हे देवाला वाहू शकतो.
देवाचा जो करंट असतो देवघरामध्ये त्याच्यामध्ये मिक्स केलं तरी चालेल.
हां, चालेल. आणि हे देवीवरचं कुंकू जे आहे ते इतरांना देऊ शकतो,
इतरांना देऊ शकतो, स्वतःला लावू शकतो, फक्त देवाला घालायचं.
पण देवाला द्यायचं नाही. देवीवरचं जे आहे ते.
देवीवरचं आहे ते काय ते ते देवीच्या फोटोवरचं कुंकू लावा सगळं.
आता शेजारी, अच्छा, देवीच्या फोटोवरचं कुंकू
हां, कुठला प्रसाद बनवून टाकायचा. हे घे.
तुम्हाला लावते की.
ते डब्यात किती झाले ना फोटो घेतले त्यांना सांगा काय ते.
हां, सांगते.
प्रत्येकी 20 रुपये.
काय?
तुम्ही स्वतः देवीला आज हे आहे, पंचमी आहे, ललित पंचमी आहे आणि देवीला घेऊन जातोय आपण घरी, तर डायरेक्ट आपल्या घरी जाऊया, नंतर जाऊन कोणाला भेटायचं भेटू शकतो, पण आता डायरेक्ट घेऊन.
हां, पण आत्ता पहिल्यांदा घरी.
आणि आज हा फोटो हलवू नका, आज असंच पूजा ठेवा आणि उद्या सकाळी काढून तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे कोणाच्या लक्षात आलं नसेल पुन्हा एकदा सांगते, फोटोवरती शिल्लक असलेलं कुंकू देवाला व्हायचं नाही, ते फक्त आपण दररोज लावून घेऊ शकतो.
हां हां
घरी कोणी येतं जातं तेव्हा लावू शकतो, सवासणींना लावू शकतो.
हां, फोटोवरचं आणि हे देवाला.
आणि हा फोटोवरचं आणि पदराच्या टोक्याने जे मागून घेतलेलं आहे ते मात्र देवाला वाहू शकतो.
हां.
आलं लक्षात? मुलीची पूजा करावी. जी मुलगी अगदी छोटी असते म्हणजे बाबा ज्याची अजून MC होत नाही, हे स्पष्ट सांगते.
हां. हां.
ज्या मुलीची अजून MC होत नाही अशा मुलीला रोज घरी बोलवायचं असतं, तिची पाद्यपूजा करायची असते आणि तिला आपण दूध प्यायला देऊ शकतो किंवा एखादं फळ खायला देऊ शकतो किंवा एखादा काहीतरी गोड पदार्थ बनवला, शिरा वगैरे असं काही असेल तर ते देऊ शकतो. त्याच्यानंतर ज्या दिवशी तुमच्या घरी जशा पद्धतीनं देव उठतात, कोणाकडे अष्टमीला उठतात, कोणाकडे नवमीला उठतात, बरोबर? तर ज्या पद्धतीनं परंपरा चाललेली आहे ते मोडू नका, त्या पद्धतीनंच देव उठवा, बरोबर?
हं.
त्याच्यानंतर ज्या दिवशी देव उठणार त्या दिवशी काय करायचं आहे, एक छोट्या मुलीला पहिल्यांदा जेवायला घालायचं आहे आणि त्याच्यानंतर त्या छोटी मुलगी जेवल्यानंतर मग एखादी सवासण तुम्ही जेवायला घालू शकता. पहिल्या डायरेक्ट सवासणीला जेवायला घालायचं नाही, कारण सांगते, एक मिनिट, एक मिनिट. कारण का त्याचं पण सांगते, कारण आईसाहेबांनी 8 दिवस युद्ध खेळलेलं असतं, आईसाहेब खूप चिडलेल्या अवस्थेत असतात आणि तिला शांत करण्यासाठी आईला तिची बालरूपामध्ये पहिल्यांदा पूजा करायची, तिला शांत करायचं, तिला खाऊ जेवू घालायचं आणि त्याच्यानंतर एका सवासणीला आपण जेवायला घालू शकतो.
हं.
म्हणजे त्याच्यावरच आपण कुलदेवीचं करतो, पण कुलदेवाला विसरायला नको. एखादा छोटा मुलगा असेल त्याला पण जेवायला घालू शकतो.
हं.
त्या मुलीला दान देताना आपण शहाळेचा नारळ द्यायचा, ओला नारळ द्यायचा, वाळलेला नारळ कधी छोट्या मुलीला द्यायचा नाही.
हं.
तर शहाळेचा नारळ यथाशक्ती तुम्हाला जमेल ती दक्षिणा तिला द्यायची आणि तिची पूजा करायची, हे महत्त्वाचं आहे.
हं.
आपल्या घरातलीच पोरगी पुजली तर चालेल, लहानच आहे.
थांबा आता 2च मिनिटं जरा चालू आहे, 2 मिनिटं होते का?
हां, सांगा सांगा.
लक्षात ठेवा की आपल्या घरातलीच मुलीला वाढलं तर काय होतं सांगा, रोज तिला खाऊ घालतच असतोय, रोज तिला ओढत असतोय, काहीतरी चालू असतं.
हां.
जो भाव तुम्ही दुसऱ्याच्या मुलीला बोलल्यानंतर होणार आहे तो भाव तिथं थोडा कमी पडतो असं वाटतंय. त्यामुळे आपण कोणालाही बोललं, दुसऱ्या मुलीला बोलवलं तरी चालू शकतं. तिची पण पूजा करा, तुमच्या मुलीची पण पूजा करा, त्याच्यावरच त्या मुलीची पण करा.
हं.
आलं लक्षात?
चला, एक वर्षातलं एक महत्त्वाचं काम झालेलं आहे आणि हे मांडवात आल्यामुळे जास्त छान होतं. घरी आपण kunkumarchan करतच असतो, पण मांडवामध्ये असं जरा मजा जास्त येते आणि हा जो सत्संग आहे त्याचा जास्त पुण्य लाभतो, कारण सगळ्यांच्याच भक्तिभाव एकत्र येतो ना, म्हणून.
त्यांना हिशोब करून जरा.
तुम्ही कुठे चालला आता? बाई ग, एक मिनिट उभं राहा, एक मिनिट. अच्छा, किती किती सुंदर सगळ्या जणी आल्या होत्या बघा. हा, किती मस्त मस्त मस्त. या छोट्याला पण घेऊन आला होता तुम्ही. वा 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 वा. बघा, ललिता पंचमीच्या निमित्ताने केलेलं kunkumarchan खूप हौशीने बायका दुपारी आलेल्या आहेत आणि खूप मस्त मस्त मस्त. मीच एकटी तेवढी फोटो देत नाही आहे.
गोंधळ आहे.
आज 4 वाजता गोंधळ आहे.
बटन आधी.
पुन्हा जा की सगळ्यांनी.
जा देवी समोर जा अगदी.
सगळ्यांचं व्यवस्थित घे, शिस्तीत.
आणि तिकडनं इकडे येतोय घ्या.
खाली बघ खरं हा, मध्ये हे ठेवलंय वाटेत.